तुम्हाला पण कुरकुरीत शेव बनवायची का? तर आज आपण अर्धा किलो बेसनापासून खूप सारी शेव बनवूया, ती पण एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी इंदुमती, इंदुमती रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत शेव. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे 500 ग्रॅम बेसन, अर्धा कप तांदळाचे पीठ, चवीपुरते मीठ, लाल तिखट, 1 चमचा हळदी पावडर आणि अर्धा चिमूटभर खायचा सोडा आणि 1 कप पाणी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण सुरुवातीला बेसन चाळणीच्या सहाय्याने चाळून घेऊया, जेणेकरून आपल्या बेसनात गुठल्या राहणार नाहीत. आता आपण बेसन पीठ चाळून झालेले आहे. आता आपण यामध्ये तांदळाचे पीठ घालून घेऊया, चवीपुरते मीठ, हळदी पावडर आणि लाल तिखट आणि चिमूटभर खायचा सोडा. आणि आता आपण एका चमच्याच्या सहाय्याने याला हे कोरडे जिन्नस असे मिक्स करून घेऊया. आता आपले मिश्रण हे मिक्स झालेले आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. हे पण मी सुरुवातीला चमच्याच्या सहाय्यानेच करणार आहे. आता आपण अजून पाणी घालून घेऊया. आता आपण याला हाताच्या सहाय्याने छान मळून घेऊया. आपला डो इथे मळून चांगल्या प्रकारे तयार आहे. मी थोडा घट्ट ठेवलेला आहे. घट्ट ठेवल्यामुळे शेव आपली कुरकुरीत छान व्हायला मदत होते आणि आपल्याला पूर्ण 1 कप पाणी लागलेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम होण्यासाठी ठेवू. आता आपण तेल टाकून घेऊया.
मी येथे हा सोऱ्या घेतलेला आहे आणि याची प्लेट मी जास्त लहानी नाही घेतली छिद्राची आणि मोठी नाही, मध्यम आकाराची घेतलेली आहे. आता आपण थोडा थोडा करून हा डो यामध्ये टाकून घेऊया. या प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकून घेऊया. जेवढा बसेल तेवढा टाकून घेऊया. आणि आता झाकण लावून घेऊया आणि आपल्याला डायरेक्ट ही शेव तेलात सोडायची आहे. इथे तेल गरम झालेले आहे. तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण कडकडीत जर तेल झाले तर आपली शेव लाल होईल. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम आता कमी करणार आहोत आणि आता शेव सोडायला सुरुवात करूया. आता मी येथे छानसा येडा पाडून घेते, तो पण जास्तीचा पडला पाहिजे या प्रमाणात. आणि आता शेवटला मधोमध सोडून हा असा सोडून मधोमध टाकून देते. आता आपण छान कलर येईपर्यंत याला छान तळून घेऊया. खालची बाजू तळेपर्यंत आपण याला चिमट्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान गोल आकारात आपली शेव पडली आहे. आता आपली एक साईड तळून झालेली आहे. आता आपण चिमट्याच्या साहाय्याने हळूच त्याला दुसरी साईड टाकून ही पण साईड आता छान तळून घेऊया. बघू शकता आपल्या शेवला खूप छान कलर आलेला आहे. आता आपली शेव दोन्ही पण साईडने तळून झालेली आहे. आता याला हळूच आपण काढून घेऊया. याप्रमाणेच आता आपण राहिलेल्या डोच्या पण शेव काढून घेऊया. आपली संपूर्ण शेव येथे काढून तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपली शेव खूप छान आणि कुरकुरीत झालेली आहे. माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.